शिवसेना भवनामध्ये आज मविआची संविधान बचाव सभा पार पडतीये. मविआचे मुंबईमधील प्रमुख नेते आणि उमेदवार यावेळेला उपस्थित राहतील. संविधान वाचवण्यासाठी आंबेडकरवादी संघटना सुद्धा यावेळेला या सभेत एकवटणार असल्याचं कळतंय. तर मविआची मुंबईमध्ये होत असलेली ही संविधान बचाव सभा, यासाठी महत्त्वाचे मुंबईमधले नेते आणि त्यासोबतच उमेदवार सुद्धा उपस्थित राहणार आहेत. याविषयीचे अधिक अपडेट्स घेऊयात. मुंबईतनं प्रतिनिधी चेतन सावंत आपल्यासोबत आहेत. चेतन, महाविकास आघाडीची होत असलेली ही संविधान बचाव सभा, कसा एकूण अजेंडा या सभेचा असणार आहे, कसे कार्यक्रम असणार, कोण कोण येणार आहे? आणि
गुरु, खरं तर पाहिलं असेल तर शिवसेना भवनामध्ये यापूर्वी अशा प्रकारची कोणतीही बैठक झाली नव्हती. पहिल्यांदाच महाविकास आघाडीतील प्रमुख नेते हे shivsenabhavan इथे आज दुपारी येणार आहेत आणि संविधान बचाव या संदर्भात ही सभा होणार आहे. थोडक्यात ही बैठक असणार आहे आणि या बैठकीला सभेचं स्वरूप असेल, कारण की महाविकास आघाडीतील प्रमुख नेते हे इथे संबोधित करणार आहेत. कृती विषयावर सूचना आणि अंमलबजावणी कशी व्हावी यासाठी हे मार्गदर्शन करण्यात येणार आहे. यासाठी शिवसेनेचे नेते सुभाष देसाई असतील, काँग्रेसचे नेते हुसेन दलवाई असतील, त्याचबरोबर विद्या चव्हाण असतील आणि अन्य घटक पक्ष आहेत जे आंबेडकरवादी असतील, समाजवादी असतील, या बरोबरचे जे घटक पक्ष आहेत महाविकास आघाडीमधील, या घटक पक्षातील प्रत्येक पक्षातील एक किंवा दोन प्रमुख नेते या बैठकीला, या सभेला उपस्थित राहणार आहेत आणि याचा फायदा उभ्या असलेल्या एकूण 6 उमेदवारांना महाविकास आघाडीतील कसा होतो हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. कारण का पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी म्हणून हा लोकसभा उमेदवारीसाठी महाविकास आघाडीतील उमेदवार देण्यात आले आहेत आणि काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना ही प्रथमच अशी एकत्रित निवडणूक लढवते आहे. त्यामुळे या सर्व गोष्टींवर देखील चर्चा झाली पाहिजे, कशा प्रकारे काम केलं पाहिजे, त्याची आखणी कशी असली पाहिजे, या संदर्भात देखील या सभेमध्ये, या बैठकीत चर्चा केली जाणार आहे. गुरु,
धन्यवाद चेतन या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.